नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. आपला परिसर आणि तरंगिणी सांस्कृतिक प्रतिष्ठान यांच्यातर्फे आयोजित देशभरातील संगीत महोत्सवात मानाचे स्थान प्राप्त केलेले पंडित जितेंद्र अभिषेकी संगीत महोत्सव यंदा 21 ते 23 मार्च दरम्यान होणार आहे. कोथरूड येथील यशवंतराव चव्हाण नाट्यगृहात माजी केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकर यांच्या हस्ते शुक्रवारी संध्याकाळी 5 वाजता महोत्सवाचं उद्घाटन करण्यात येणार असून माजी विरोधी पक्षनेते उज्ज्वल केसकर यांनी काल पत्रकार परिषदेत ही माहिती दिली आहे. भाजप आमदार आणि मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी मटण दुकानांना मल्हार सर्टिफिकेट देण्याचा निर्णय घेतलाय. आता मल्हार सर्टिफिकेशन.कॉमच्या माध्यमातून फक्त हिंदू समाजातील खाटीकांना हे सर्टिफिकेट मिळणार आहे. मात्र श्री मल्हार म्हणजे खंडोबा हे अवघ्या महाराष्ट्राचं दैवत आहे. ही देवता पूर्णपणे शाकाहारी आहे, त्यामुळे योजनेचं नाव बदलण्यात यावं अशी विनंती जेजुरी देवस्थानचे विश्वस्त डॉक्टर राजेंद्र खेडेकर यांनी मंत्री नितेश राणे यांनी केली आहे. राज्यातील सार्वजनिक विद्यापीठ आणि अनुदानित महाविद्यालय तसेच अकृषी विद्यापीठालयातील प्राध्यापक, सहाय्यक प्राध्यापक, इतर कर्मचाऱ्यांच्या रिक्त पदांबाबत तारांकित प्रश्न उपस्थित करण्यात आला होता. याबाबत चंद्रकांत पाटील यांनी म्हटलंय की राज्यातील अशासकीय अनुदानित महाविद्यालयातील अध्यापकांची 4435 पदांसाठी भरती प्रक्रिया राबवण्यात येणार असून त्यासाठीचा प्रस्ताव वित्त विभागाकडे मान्यतेसाठी फेर सादर करण्यात येणार असल्याची माहिती राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी विधिमंडळात दिली आहे. राज्यातील 388 खासगी शाळा अनधिकृतरित्या चालवल्या जात असल्याची कबुली शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी विधिमंडळात दिली आहे. मात्र आता त्यामुळे पिंपरी चिंचवड महापालिका क्षेत्रातील 22 अनधिकृत शाळांपैकी 11 शाळा बंद करण्यात आल्यात, तर उर्वरित 6 शाळांना मान्यता मिळाली असून 5 शाळांना इरादापत्र प्राप्त झाल्याची माहिती दादा भुसे यांनी दिली आहे. राज्यात विधान परिषदेच्या 5 आमदारांच्या रिक्त जागांवर येत्या 27 मार्चला निवडणूक होणार आहे. यामध्ये अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला एक जागा मिळणार आहे. या जागेवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पिंपरी चिंचवडमधील खंदे समर्थक नाना काटेंनी दावा केलाय की विधानसभा निवडणुकीवेळी चिंचवड विधानसभेतील बंडखोरी मागे घेताना मला पुढे संधी दिली जाईल असा शब्द अजित पवार यांनी दिला होता. आता हा शब्द ते या विधान परिषद निवडणुकीत पाळतील आणि मला उमेदवारी देतील असं म्हणत काटेंनी या जागेवर दावा ठोकलाय. पुणे जिल्ह्यातील ऐतिहासिक गडकिल्ले, धार्मिक स्थळं, सांस्कृतिक क्रीडा, नद्या, वन्यजीव, जैवविविधता, धरणे, कृषी, जलपर्यटन, साहसी खेळ, पक्षी परीक्षण, परिपर्यटन, ग्रासलँड सफारी आदी बाबींचा विचार करून सर्वसमावेशक पर्यावरणपूरक पुणे जिल्हा समग्र पर्यटन विकास आराखडा युद्ध पातळीवर तयार करा असे निर्देश जिल्हाधिकारी कार्यालय येथे एकत्रित पर्यटन विकास आराखड्याबाबत आयोजित बैठकीत जितेंद्र डुडी यांनी दिलेत. महापालिकेतील विकास कामांकरिता सल्ला घेण्यासाठी तयार करण्यात आलेल्या सल्लागार पॅनलबाबत तक्रारी वाढल्यामुळे अस्तित्वात असलेले सल्लागार आणि वास्तुविशारद पॅनल रद्द करण्यात आलेत.
पॅनल आणि वास्तुविशारद नव्याने नियुक्त करण्यात येणार असून नवीन पॅनलसाठी 5 कोटी रुपयांहून अधिक रकमेच्या कामासाठी सल्लागार आणि 2 कोटीच्या कामांसाठी वास्तुविशारद नेमण्यात येणार आहेत. त्यासाठी अर्ज मागवण्यात आलेत. इमारत बांधकाम, रस्ते, पुलं, भुयारी मार्ग, पाणी पुरवठा व जलनिसारण, उद्यान, विद्युत, पर्यावरण अभियांत्रिकी, गृहनिर्माण व झोपडपट्टी निर्मूलन प्रकल्पांसाठी सल्लागारांच्या 3 श्रेणी आहेत. पुणे शहरातील वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी यापूर्वी अनेक वेळा प्रयत्न करण्यात आले असताना त्यांना अद्यापही यश आलेलं नाही. त्यामुळे आता पुणे शहरातील वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करण्यात येणार आहे. विधानसभेत गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी ही माहिती दिली आहे. संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराज बीज सोहळा रविवारी साजरा करण्यात येणार असून त्यानिमित्ताने राज्यभरातून भाविक देहू येथे येतात. वाहनांच्या गर्दीमुळे भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी जुना मुंबई पुणे महामार्गावरील देहूगाव कमान येथून देहूगावकडे येणाऱ्या सार्वजनिक वाहतूक सेवा आणि दिंडीतील वाहने वगळता खासगी वाहनांसाठी रस्ते बंद राहणार आहेत आणि महिंद्रा सर्कलकडून फ्युजिट कॉर्नर अथवा कॅनंबे चौक, IT park चौकाकडे जाता येणार नसून या मार्गावरील वाहनांना महिंद्रा सर्कल, निघोज, मोई फाटा, डायमंड चौक मार्ग जाताना आपली वाहनं वळवता येणार आहेत. पुण्यातील गजबजलेल्या शास्त्रीनगर चौकात भर रस्त्यावर लघुशंका करत अश्लील चाळे करणारे गौरव आहुजाला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. त्यानुसार त्याची रवानगी येरवडा कारागृहात होणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्यानिमित्तानं सुरुवातीलाच त्याला 1 दिवसाची पोलीस कोठडीत सुनावण्यात आली होती. दरम्यान त्याच्या वकिलांनी जामीनसाठी अर्ज देखील दाखल केलाय. या बातमीचा पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत राहा NewsUncut.